महोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या मी स्वतः मंडळाचा पदाधिकारी सागर नारत पिसे संतोष माळी समीर लोंडे अमोल कदम या वर्षीच्या शिवजन्महोत्सवामध्ये मंडळाकडून जो कार्यक्रम आयोजित केलाय त्याची वार्ता आपल्याबरोबर बरोबर करण्याकरता मी इथं आलेलो आहे एकवीस हजार लोकांना शुभोजन कारण मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातून शुभजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाची गरमी बघण्याकरता सोलापुरामध्ये ग्रामीण भागातून युवक शुभगता ये येत असतात आणि तसेच त्याबरोबर हजारांपेक्षा जास्त पोलीस बांधव बंदोबस्तासाठी उपस्थित असतात त्या दोघांच्या शुभोजनाची व्यवस्था व्हावी म्हणून गेली चार वर्ष दल हा कार्यक्रम मंडळाच्या माध्यमातून आम्ही राबवतो हे पाच वर्ष आहे सुरुवात करताना केली आणि आज एकवीस हजार लोकांपर्यंत करत आहे या शिवभोजनामध्ये संपूर्ण जेवणाची व्यवस्था असणार आहे म्हणजे नुसतं प्रसाद वाटत नाही तर त्यामध्ये संपूर्ण टेबल खुर्चीवरच जेवण चपात पुरी भाजी रस्सा पत्रभाजी आणि भात आणि स्वीट म्हणून शिरा अशा पद्धतीनं पंच जेवण जेवण खुर्चीवर या वर्षी शुभोजनाच्या माध्यमात शिवभक्तांसाठी आयोजित केलेलं आहे ही सगळी करण्यामागची कारण की ग्रामीण भागात जो शुभक्त येतो तो सकाळी लवकर मिरवणी बघायला आलेला आहे आणि मग रात्रीचा उशीर झाल्यानंतर हॉटेल बंद असतात त्यांच्या भोजनाची व्यवस्था होत नाही आणि त्या मुलांना इकडे तिकडे गावाकडे जास्तपर्यंत जेवणाची जी तानाबळ होते ही गोष्ट लक्षात घेऊन डीजेला फाटा देऊन आणि डॉल्बीला फाटा देऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तरी आपल्या पेपरच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही वार्ता पोचवावी न्यूज सांगण्याला विनंती